लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आठ मार्चच्या भागामध्ये कला आता धावत पळत वरती येते आणि त्याच्यामध्ये आता साम्यामध्ये लिहायला लागते की सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू पाहण्यासाठी वाटेल ते करायची तयारी, चॉईस एकच असणे असं म्हणत एक दोन तीन ती फटाफट फटाफट साम्य लिहित असते आणि ती सांगायला लागते, बघितलंस अद्वैत चांदेकर, या सगळ्यामध्ये आता आपल्या भिन्नता कमी होत चालल्यात आणि आपल्या समानता या सगळ्या वाढत चाललेल्या आहेत. यावरती अद्वैत म्हणतो, बास्कर, सारखं सारखं समानता भिन्नता करू नकोस. त्यावरती कला आता सांगायला लागते, खरं सांगू का तर तू जी काही डिझाईन केलीस ना, म्हणजे आता त्या कार्डची ती डिझाईन कार्डची एकदम भन्नाटच होती. यावरती अद्वैत म्हणतो, मग मी हाय कोण, मी कोण आहे? अद्वैत चांदेकर. तुला काय वाटलं माझ्या डिझाईन सेम चांगलीच असणार ना? यावरती मग आता कला म्हणते, तसं नाही रे, पण या सगळ्यामध्ये बघ ना, मला अजून एक साम्य सुचलं, आपली चॉईस पण एकत्र आहे, आपल्या आवडीनिवडी एकत्र आहेत, कळतंय का? यावरती अद्वैत म्हणतो, काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टींवर उगाच आर्ग्युमेंट करण्याचा प्रयत्न करू नकोस. यावरती कला म्हणते, असं कसं, या सगळ्यामध्ये तू जे काही लिहिलेलं आहेस ना की स्वतःच्या बुद्धीचा वापर करत नाही, हे सगळं सगळं मी खोडून काढलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, बास झालं. कला म्हणते, नाही नाही, अजूनही मी एक साम्य सांगू शकते. अद्वैत म्हणतो, तू आता बास करतेस की मला इरिटेट करणार आहेस? दोघांची भांडणं काही थांबतच नसतात. तोपर्यंत इकडे आता संगीताने खूप मोठी योजना केलेली असते, कारण ज्या वेळेला आता सोहमचं लग्न उद्या आहे हे तिला कळतं, त्यावेळेला ती विचार करते की जर का या सगळ्यामध्ये आता काजल त्या लग्नामध्ये आली तर तिला खूप त्रास होईल, स्वतःला सावरायला तिला जमणार नाही आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये काजलला मावशीकडे पाठवण्यासाठी निर्णय घेते आणि सांगते, हे बघ, हे बॅग घे आणि मावशीकडे जा, कसं आहे ना तिकडे जरा हवा पालट झालं तर तुला बरं वाटेल, नको त्या आठवणींपासून पिछा सोडवायला तुला बरं जाईल. असं म्हणत आता काजल सुद्धा स्वतःला या आठवणींपासून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला काजल या सगळ्यामध्ये आता मावशीकडे जायला तयार होते. दिनकर सांगतो, फोन करत जा आणि या सगळ्यामध्ये आम्ही तुला भेटायला येऊ. काजल सुद्धा स्वतःहून मावशीकडे जायला तयार झालेली असते. दिनकर सांगत असतो, हे बघ काजे, तुला काहीही वाटलं तरी तू आम्हाला फोन कर आणि आम्हाला भेटायला सुद्धा ये, हे लग्न होईपर्यंत बिलकुल काही इकडे येऊ नकोस. यावरती संगीता म्हणते, गुणाची ती माझी बाय. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता संगीता काजलला निरोप देत असते आणि त्याच वेळेला संगीता आणि काजल ह्या दोघीजणी एकमेकींची गळाभेट घेतात आणि दिनकर सांगायला लागतो, हे बघ संगे, काळजी करू नकोस, ती मावशीकडे तर चालले ना. पण त्याच वेळेला आता इकडे अद्वैत आणि कला लग्नाची पत्रिका घेऊन तिकडे आलेले असतात. ज्या वेळेला अद्वैत आणि कला लग्नाची पत्रिका घेऊन येतात त्यावेळेला कला म्हणते, हे काय, कुठे निघालीस तू? यावरती अद्वैत म्हणतो, ते काही नाही हा, तू कुठेही जायचं नाहीये काजल. यावरती आता इकडे संगीता सांगायला लागते, काही नाही अहो, ती ना जरा मावशीकडे चालले, बरेच दिवस मावशीकडे गेलेली नाहीये ना, त्यामुळे मावशीकडे ती चाललेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अद्वैत की हे बघा मावशीकडे बिवशीकडे काही नाहीये, चांदेकरांच्या घरामध्ये लग्न आहे, अगं सोहमचं लग्न आहे, तुला कळतंय का तू काय करतेस ते? सोहमच्या लग्नामध्ये तू त्याची बेस्ट फ्रेंड आहेस आणि तू तिकडे नसणार तर कसं होईल? हे बघ ते काही नाही, मला काही यातलं माहीत नाहीये, तू कुठे कुठे जाणार नाहीयेस. यावरती मग आता इकडे सांगायला लागते संगीता, नको जावई बापू तुम्ही तिला असा आग्रह करू नका, तिला तिच्या मावशीकडे जाऊ दे. त्यावरती कला म्हणते आई बरोबर बोलतोय तो, काही चुकीचं बोलत नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो तुम्ही तुमच्या मुलीचा शब्द टाळू शकता पण जावयाचा शब्द टाळू शकता का? सांगा बरं मला. हे बघा हा माझा शब्द आहे असं समजा. खरं तर दोघं जण बेस्ट फ्रेंड आहेत ना, मग कसं घरामध्ये कामासाठी मदतीसाठी कोणीतरी पाहिजे की नको? त्यावरती संगीता म्हणते जावे बापू अहो मी येते ना. यावरती अद्वैत म्हणतो तुम्ही येऊन काय करणार, आम्हाला काजल सारखी स्ट्रॉंग कोणीतरी पाहिजे. काय काजल? आणि हे बघा जावयांचा शब्द तुम्ही मोडताय हा, असं म्हणत अद्वैत त्यांच्यावरती जावई जावई म्हणत आता प्रेशर टाकतो. आणि त्यानंतर मग आता संगीताचं काही चालतच नाही. संगीता हो नाही हो नाही करत असताना कला म्हणते आई आता तू काहीच बोलू नकोस, आता काजलला या सगळ्यामध्ये आता कुठे पाठवू नकोस. त्यानंतर मग आता संगीता म्हणते ठीक आहे जावई बापू तुम्ही म्हणताय तर मी काजलला कुठेच पाठवत नाही. मग आता कला लगेचच पत्रिका आईला आणि आता वडिलांना पत्रिका देते आणि लग्नाला यायचं असं अद्वैत सांगतो. ज्या वेळेला हे सगळं सांगत असतात त्यावेळेला अद्वैतच्या डोक्यामध्ये एक युक्ती येते. मला काय वाटतं माहितीये का, खरे म्हणजे आपण आत्ताच घेऊन जाऊया ना काजलला, कारण कसं आहे या सगळ्यामध्ये आता काजलची बॅग पण भरलेली आहे, त्यामुळे आपल्याला कोणताही प्रॉब्लेम येणार नाहीये तिला घेऊन जायला. बॅग भरले आपण घेऊन जाऊ असं म्हटल्यावर ती कला म्हणते हो आई अगं खरंच म्हणजे आम्ही काजलला घेऊन जातो, कारण काही झालं तरी सुद्धा तिची आम्हाला तिकडे मदत होईल, मला पण तिची मदत होईल. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागते संगीता अगं नको काय बोलतेस तू, या सगळ्यामध्ये आता उगाचच आपण या गोष्टी कशाला करायच्या, नको नको आमच्यासोबत येईल ती. यावर ती कला म्हणते आई तू नाही म्हणतीयस, आई तू असं करशील असं म्हणत कला आईला इमोशनली ब्लॅकमेल करायला लागते आणि ती म्हणते आई ते काही नाही, तू मला सांग बरं तू काजलला पाठवतीयस की नाही पाठवत, असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये काजलला पाठवण्यासाठी हट्टीपणा करते आणि मग आता संगीताकडे पूर्णपणे नाईलाज होतो. संगीता या सगळ्यामध्ये आता काजलला पाठवायला तयार होते. त्यावरती अद्वैत म्हणतो चल पटकन कारमध्ये बस, कोल्हापुरामधल्या इतर पत्रिका वाटून मग आपल्याला घरी जायचंय असं म्हणत कला आणि अद्वैत हे दोघं जण आता पत्रिका वाटण्यासाठी कोल्हापुरात निघतात आणि काजलला आपल्या कारमध्ये यायला सांगतात. ज्या वेळेला ते काजलला कारमध्ये यायला सांगतात त्यावेळेला आता इकडे काजलला संगीता सांगायला लागते हे बघ काजे तिकडे जा पण सोहमरावांच्या पासून चार हात लांब राहा, म्हणजे आपल्यामुळे कुणाला उगाचच त्रास व्हायला नको, कळतंय का आम्ही तुला काय म्हणतोय ते. यावरती काजल म्हणते आई तू काळजी करू नकोस, मी सोहमपासून जितकं लांब राहता येईल तितकं लांब राहण्याचा प्रयत्न करीन असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे ती बोलत असते. बरं हे सगळं चालू असताना मग आता काजल कारमध्ये बसायला जाते तर संगीता देवाकडे प्रार्थना करते, देवा नारायणा या सगळ्यामध्ये अंबाबाई माझ्या आता मुलीला सगळ्यापासून वाचव, तिच्या मनात जे काही घडामोडी चालल्या, तिच्या मनात उलघल चाललेली आहे त्या सगळ्यामध्ये तू तिला आता या सगळ्यामध्ये व्यवस्थितपणे हँडल करण्याची शक्ती दे आणि तिच्या मनामध्ये जे काही चाललंय ते सगळं सगळं आता व्यवस्थितपणे थांबव असं म्हणत ती आता प्रार्थना करत असते. तोपर्यंत रोहिणी इकडे नैना आणि राहुल या त्रिकुटाचा वेगळाच विषय चालू असतो. या सगळ्यामध्ये आता रोहिणी सांगते, मी तुम्हाला जे काही सांगते ना त्या गोष्टी तुम्ही नीट ऐका. या सगळ्यामध्ये आता अद्वैतच्या रूममध्ये एक ना पेपर आहे. सरोज वहिनीने त्याला एक पेपर दिलाय. सरोज वहिनीने त्याला आता डिवोर्सचा पेपर दिलाय. यावरती राहुल म्हणतो काय? नैना म्हणते काय बोलताय? यावरती आता इकडे सांगायला लागते रोहिणी, हो डिवोर्सचा पेपर या सगळ्यामध्ये दिलेला आहे. त्यावरती आता इकडे नैना म्हणते पण नुसता डिवोर्सचा पेपर देऊन काय, त्याच्यावरती सह्या झाल्या पाहिजेत ना. यावरती रोहिणी सांगते तेच तर आहे, म्हणजे खरं तर आता सरोज वहिनीने डिवोर्सचे पेपर बनवून घेतले, डिवोर्सचे पेपर बनवून त्याला दिले सुद्धा, पण त्याने इतक्या सहजासहजी तो सही करणार नाहीये, कारण त्याने आता वेळ मागितलाय. तो या सगळ्यामध्ये विचार करेल आणि मग विचार विनिमय करून या सगळ्याचा तो निर्णय घेणार आहे असं त्याने सरोज वहिनीला सांगितलेलं आहे. त्यावरती आता इकडे राहुल म्हणतो मग काय झालं, मी एक काम करू शकतो, मी या सगळ्यामध्ये त्याला दारू पाच पाच पाजतो, इतकी दारू पाजेन ना की या सगळ्यामध्ये तो आता टुल्लू होईल आणि दारू पिऊन टुल्लू झाल्यावरती मग तो या सगळ्यामध्ये दारूच्या नशेमध्ये सह्या करेल. यावरती रोहिणी म्हणते आत्ता तुला जरा बरं म्हटलं होतं ना मी की राहुल तू जरा बरा आहेस म्हणून, पण लगेच माती खाल्लीस, अरे कशाला हे सगळं करण्याची काहीच गरज नाहीये. नैना म्हणते मग काय करायचं? यावरती आता रोहिणी सांगायला लागते माझ्याकडे एक प्लॅन आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये जर का आपण एक गोष्ट केली ना की अद्वैतला खूप साऱ्या आता पेपरवरती सही करायला लागते, दिवसभरामध्ये त्याच्या खूप साऱ्या सह्या होत असतात, तर आपण काय करायचं या सगळ्यामध्ये आता अद्वैतला सही करण्यासाठी आपण आता त्याचे जे रुटीनचे पेपर आहेत त्याच्यामध्येच हा पेपर चिटकवून द्यायचा आणि हा पेपर त्याच्यामध्ये चिटकवल्यावरती मग मात्र आपल्याला आता त्याची सही आपोआपच घेता येईल. असं म्हटल्यावरती आता इकडे नैना म्हणते हो ही गोष्ट तर बरोबर आहे, ही गोष्ट जरी खरी असली ना तरी सुद्धा एक गोष्ट मी सांगू का, पण ज्या वेळेला आता इकडे अद्वैतला नंतर समजेल की या सगळ्यामध्ये आता त्याच्यावरती सही झाले मग तो विचार नाही का करणार? यावरती रोहिणी सांगते कोणी विचार काहीही करणार नाहीये. मुळातच ज्या वेळेला कलाला समजेल ना की अद्वैतने डिवोर्स पेपरवरती साईन केलेला आहे त्यावेळेला कलाच इतका तमाशा करेल ना आणि कलाच इतका गोंधळ घालेल की तिला या सगळ्यामध्ये आता बाकीचा विचार करायला वेळच मिळणार नाही, कारण कलाला समजलेलं आहे की सरोजने डिवोर्स पेपर अद्वैतला दिलेले आहे. असं म्हटल्यावरती मग आता नैना म्हणते हे तर उत्तमच झालंय. बरं आता या दोघांचं तिघांचं हे बोलणं चालू असताना अचानकपणे आता मागे येऊन रजनी उभी राहते. रजनी उभी राहिल्यावरती आता इकडे रोहिणी चांगलीच घाबरते आणि रजनी वहिनी तू असं म्हणत ती आता रजनीकडे येते आणि काय ग काय विशेष काय असं म्हणत ती आता रजनीला विचारायला लागते. ज्या वेळेला ती आता रजनीकडे पाहायला लागते त्यावेळेला मग आता रजनी म्हणते काही नाही, म्हणजे खरं तर या सगळ्यामध्ये आता मेहंदीवालीचा नंबर हवाय मला, त्यामुळे तुमच्याकडून मेहंदीवालीचा नंबर घ्यायला आले, तुम्ही एक काम करा ना ग्रुप ग्रुपवरतीच हा नंबर टाकून द्या ना, म्हणजे सगळ्यांना तो नंबर दिसेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रोहिणी सुटकेचा निश्वास सोडते आणि म्हणते इतकंच ना, मी आत्ता नंबर ताबडतोब टाकते असं म्हणत रोहिणी आता रजनीला पाठवते आणि thank God हिने काहीच ऐकलेलं नाहीये, नाहीतर माझं काहीच खरं नव्हतं असं म्हणायला लागते. तोपर्यंत आता तिघांचा प्लॅन ठरतो की अद्वैतची सही घेण्यासाठी रोजचे रुटीनचे जे काही पेपर असतात ना ते पेपरमध्ये आता तो पेपर ठेवायचा आणि सही घ्यायची. इकडे लग्नाची धामधूम चालू असते त्यावेळेला अंजू सांगत असते, रजनी मॅडम तुम्ही जरा धावपळ कमी करा, उद्या लग्न आहे त्यावेळेला तुमची खूप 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 घाई होणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये तुम्ही जरा आराम करा असं म्हणत ती आता मी तुम्हाला सगळ्यांना कॉफी देते असं म्हणायला लागते. हे सगळं चालू असताना आबा म्हणतात, अंजू हे बाकी फक्कड झालं हा, रजनी खरंच तुला आरामाची गरज आहे हा, सतत सततच्या धावपळीने तुझी दगदग वाढेल असं म्हणत असताना तिकडे आता कला येते आणि आबा आबा मी आले, आम्ही ना काजूला घेऊन आलेलो आहोत असं म्हटल्यावरती आता इकडे जरासा सोहम ऑकवर्ड होतो आणि त्यानंतर मग आता सांगायला लागतो अद्वैत, खरं तर हिचे आई बाबा हिला पाठवायला काही तयार नव्हते, ही पण यायला काही तयार नव्हती, पण आम्ही जबरदस्ती हिला घेऊन आलेलो आहे. आबा म्हणतात हे बाकी चांगलं केलं तर तिला घेऊन आलात ते, काय काजल आमच्याकडे काय येत नव्हतीस? त्यावरती कला म्हणते, काजीव जा एक काम कर ना, तू ना आत्ताच्या आत्ता सोहमला विश कर, अगं काहीही झालं तरी तुम्ही बेस्ट फ्रेंड आहात ना असं म्हणत आता ती काजलला या सगळ्यामध्ये आता विश करण्यासाठी सांगते. काजल विश करण्यासाठी सोहमच्या इकडे पुढे येते, पण त्याच वेळेला आता मात्र दोघं जण हात मिळवणी करतात आणि लगेचच काजल मागे येते. त्याच वेळेला इकडे आता आबा सांगायला लागतात, बरं झालं म्हणजे आता आमच्या सोहमची बेस्ट फ्रेंड आलेली आहे, काय सोहम असं म्हटल्यावरती सोहम काही बोलत नाही. तोपर्यंत आता इकडे सोहमचा लग्नाचा सूट आलेला असतो. कला म्हणते, सोहम तुझा लग्नाचा सूट आला आहे. यावरती सोहम म्हणतो, दे वहिनी मी वरती ठेवतो. यावरती आबा म्हणतात, अरे ती ठेवते आहे ना, तू कशाला ते वरती ठेवण्यासाठी चालतोयस, आता कसं आहे उद्यापासून खऱ्या अर्थाने तुझी धावपळ सुरू होणार आहे आणि त्यामुळे असू दे, तू बस इथे आमच्यासोबत गप्पा मार. मग कला सांगते, हो सोहम मी ते वरती ठेवून येते. आणि मग ज्या वेळेला कला आता सोहमच्या रूममध्ये येते त्यावेळेला ते कपडे ठेवून, अरे बापरे किती तो सोहमने पसारा करून ठेवलाय असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता सोहमचा पसारा उरकायला लागते. ज्या वेळेला कला सोहमचा पसारा उरकायला लागते त्यावेळेला मग आता तिच्यामध्ये आता इकडे तिला चित्र दिसतं ते म्हणजे आपल्या काजूचं आणि लिहिलेलं असतं बदाम बदाम गुंडेश्वर. आता या सगळ्या चित्राचा कलाला काही अर्थ कळत नाहीये, काय चाललंय नक्की या दोघांच्या मध्ये काही आहे का? नाही नाही मी उगाचच नको तो विचार करते आहे का आणि कशासाठी या दोघांच्या मध्ये काय असेल? नाही नाही या दोघांच्या मध्ये काही नसणार आहे, पण जे काही सत्य आहे ते सत्य मला आता काजलला विचारायलाच पाहिजे. म्हणून आता ती तो फोटो पाहते आणि त्यानंतर काजलला आपण या सगळ्यामध्ये विचारूया आणि मग काय करायचं ते ठरवते असं म्हणत ती आता तो पेपर तिकडेच ठेवते आणि खाली येते. तोपर्यंत इकडे राहुल सांगत असतो, काय रे सोहम, काय म्हणजे आत्तापासून तू ठरवलं असशील ना की या सगळ्यामध्ये तू नवरेगिरी करणार की बायकोगिरी ऐकणार?
यावरती मग मात्र आता इकडे सोहम म्हणतो म्हणजे म्हणजे मला नाही कळलं काही ते. यावरती अद्वैत म्हणतो कसं कळलं नाही तुला, अरे असं काय बायकोच्या तालावरती नाचणार की काय तू, असं म्हटल्यावरती सोहम आता हसायला लागतो. हे सगळं पाहत असते काजल आणि काजलचा तिळतिळ तुटत असतो. तोपर्यंत इकडे आता कला येते, ती काजलकडे पाहते आणि त्याच वेळेला ती सोहमकडे सुद्धा पाहते आणि ती विचार करते खरंच सोहमने मनाविरुद्ध लग्न करतोय असं कुठेच वाटत नाहीये, खुश आहे की तो या सगळ्यामध्ये, असं म्हणत ती स्वतः विचार करत असते. आणि त्याच वेळेला ती काजलकडे पाहते तर काजल खूप उदास असते. आता काजलकडून या प्रश्नाचं उत्तर काहीही करून तिला मिळवायचंच असतं आणि त्यामुळे मग ती आता काजलला म्हणते, काजू जरा इकडे ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. असं म्हटल्यावर ती काजल म्हणते काय झालं कलाताई? यावरती आता कला सांगायला लागते, ये मला तुझ्याशी बोलायचंय. आत्ता मी सोहमच्या रूममध्ये ज्या वेळेला त्याचे कपडे घेऊन गेले होते ना त्यावेळेला त्याच्या रूममध्ये तुझं एक मोठं पेंटिंग दाखवलं होतं, तिचं एक मोठं पेंटिंग तिकडे लिहिलं होतं आणि त्याच्यावरती लव you Gundeshwar म्हणजे असे बदाम बदाम काढून गुंडेश्वर लिहिलं होतं. काय आहे हे सगळं? म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुमच्या दोघांच्यात काय चालू आहे, तुम्ही दोघं जण काय विचार करताय? आणि त्याने असं बदाम बदाम गुंडेश्वर का लिहिलं, मुळात तो तुला गुंडेश्वर का म्हणतोय? कलाने एक नाही शंभर प्रश्न विचारत आपल्या बहिणीवरती प्रश्नांची सरबत्ती केलेली असते, कारण प्रत्येक वेळेला चांदेकरांच्या लग्नात खऱ्यांच्या मुली गोंधळ घालतात हा पायंडाच पडलेला असतो. त्यानंतर मग आता इकडे काजल सांगते अगं काही नाही, म्हणजे मागच्या वेळेला त्याला न कोणाला तरी आपली चित्र पाठवायची होती आणि त्यासाठी त्याला मॉडेल हवी होती, त्यामुळे त्याने मला विचारलं की तू हे काम करशील का, माझ्यासाठी माझी मॉडेल बनशील का, आणि म्हणून मी त्यांना पोज देऊन आता इकडे तो फोटो काढायला सांगितला सोहमला. यावरती कला म्हणते खरं आहे ना हे सगळं? यावरती काजू म्हणते ताई मी खोटं का बोलेन, मी तुला जे काही सांगते तेच खरं आहे, अगं तू या सगळ्यामध्ये इतका विचार करू नकोस ग. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगते मग गुंडेश्वरचं काय, तो तुला गुंडेश्वर का म्हणतोय? यावरती आता इकडे काजू थोडीशी गडबडते पण परत धिटाईने ते बोलायला लागते अगं गुंडेश्वर त्याला कुठे नाव माहिती होतं, तू मला या सगळ्यामध्ये गुंड्या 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 करायचीस ना, मग त्यामुळे तो गुंडप्पा गुंडेश्वर गुंडस्वामी असं काहीही बोलायला लागला. तुला माहिती आहे का त्याने काही माझी एकच नावं नाही ठेवलेत, अनेक नावं ठेवून त्याने या सगळ्यामध्ये आता मलाच हे केले कन्फ्यूज, मलाच कळत नाहीये की नक्की कोणत्या नावाला ओ द्यायची ते. यावरती कला म्हणते हो ना नक्की इतकंच आहे ना? यावरती काजल म्हणते हो अगं कलाताई हे इतकंच आहे, मी तुला सांगतेय ना. यावरती कला म्हणते ठीक आहे, हे असं असेल तर मी तुझ्यावरती विश्वास ठेवते. असं म्हणत कला या सगळ्या प्रकरणावरती विश्वास ठेवते, पण काजल खोटं बोलत असते याची तिला तीळ मात्र कल्पना नसते. त्यानंतर आता इकडे रोहिणी बाजूला असते आणि या दोन बहिणींचं काय बोलणं चाललंय, या दोघी जणी या सगळ्यामध्ये आता कसलं बोलणं बोलतायत, नाही नाही मला या दोघींशी बोललंच पाहिजे असं म्हणत आता इकडे रोहिणी तिकडे येते आणि नक्की दोघी बहिणींच्या काय गुजगोष्टी चालल्यात हे ऐकण्याचा प्रयत्न न करत ती आता म्हणते नक्की या दोघी जणी आड बाजूला जाऊन आता काय विचार करतायत, यांच्या मनात काय चाललं असेल. रोहिणीला सगळी कुणकुण हवी असते किंवा रोहिणीला सगळी इत्यंभूत माहिती हवी असते, म्हणून रोहिणीची ही कारस्थानं चालू असतात. आणि मग ती कला आणि आता इकडे काजलच्या बाजूला येऊन उभी राहते. ती दोघींच्या बाजूला येऊन उभी राहिल्यावरती कला आणि काजल वेगळा विषय काढतात आणि त्यानंतर ती म्हणते काय ग तुमच्या दोघींचं काय चाललंय. यावरती काजल म्हणते काय चालणार, मी कलाताईला तयारी झाली का हे सगळं विचारत होते असं म्हणत ती या सगळ्यामध्ये रोहिणीला चांगला टोला लगावते. आणि या सगळ्यामध्ये रोहिणी म्हणते अच्छा असं आहे का, ठीक आहे मी पण सगळीकडे लक्ष ठेवूनच राहणार आहे आता. असं म्हणत असतानाच इकडे आता आबा सांगतात चला चला जास्त वेळ घालवायचा नाहीये, तुम्ही सगळ्यांनी आराम करून घ्या, म्हणजे कसं आहे ना नंतर पुन्हा गडबड सुरू होईल, आत्ता थोडासा आरामाचा वेळ आहे तर सगळ्यांनी आराम करा. रजनी जा तू आराम कर, तुला खूप गरज आहे, आणि का, काजल तू सुद्धा जा हा आराम कर असं म्हणत आबा सगळ्यांना आराम करायला सांगतात. तोपर्यंत इकडे आता रोहिणी राहुलचा हात धरते आणि त्याला बाजूला आणते आणि त्याच वेळेला नैना पण येते. नैना सांगते आता आपला पुढचा प्लॅन काय असणार आहे. त्यावरती मग आता राहुल तिला प्लॅन समजावून सांगतो आणि या सगळ्यामध्ये ती सांगते की कधी एकदा माझ्या बहिणीला या घरातून बाहेर काढते ना असं मला झालंय. यावरती राहुल म्हणतो सेम here, मला सुद्धा याच गोष्टी वाटतात, तू बघ आता या दोघांची नाही धिंड मी आता इकडून बाहेर काढली ना नाव नाही सांगणार. तोपर्यंत कला आणि अद्वैत हे दोघं जण एकमेकांशी बोलत असतात आणि त्यावेळेला त्यांनी आपल्या नात्याला द्यायचा चान्स ठरवलेला असतो. कला सांगत असते बघा पुन्हा नको हे सगळं करूस. यावरती अद्वैत म्हणतो हेच खरं तुझं चॅलेंज, म्हणजे ज्या वेळेला आता आपण लग्नाची विधी करतोय किंवा लग्नाचं हे सगळं करतोय माझ्या भावाचं, त्या सगळ्यामध्ये जर का तू परफेक्ट सगळं वे-, वेडिंग प्लॅनरचं काम केलंस तर मी तुला माफ केलं. कला म्हणते लागली पाहिजे असं म्हणत कला त्याचा हात आपल्या हाताशी घेते आणि या सगळ्यामध्ये त्याला आता मी जिंकणार याचं आश्वासन देते.